मैत्रिणींनो, रोज तुम्ही देवघरात स्वामींसाठी, गणपतीसाठी, लक्ष्मीसाठी, विष्णू भगवानसाठी, तुमच्या घरातल्या असलेल्या देवांसाठी हा नैवेद्य ठेवतात का? हो मैत्रिणींनो, सकाळी सहा साडेसहा किंवा सात वाजेपर्यंत आपण सकाळची देवपूजा करतो, सगळ्या देवांना स्नान घालतो, देवांचे कापड चेंज करतो, स्वच्छता करतो, देवपूजा करतो, हे सगळ्यांच्या घरी होतं. आणि तेव्हा तुम्ही नैवेद्य ठेवता का? बरेचसे लोक दुपारी जेवण करतो त्यावेळी नैवेद्य ठेवतात, बरेचसे लोक नैवेद्य ठेवतच नाहीत. जर तुम्ही दुपारचा रात्रीचा नैवेद्य ठेवत असाल, नाही ठेवत असाल, काही हरकत नाही, पण हा सकाळचा नैवेद्य तुम्ही नक्की ठेवावा. कारण सकाळी देवता झोपून उठलेले असतात, आपण त्यांना आंघोळ घालतो, स्नान घालतो, अभिषेक घालतो आणि व्यवस्थित त्यांना देवघर स्वच्छ करून त्यांच्या जागी स्थापित करतो. मग त्यावेळेस त्यांना उपाशी नाही ठेवायचं, त्यावेळेस त्यांना नैवेद्य दाखवायचा. दूध आणि साखरेचा नैवेद्य. एका वाटीत दूध घ्यायचं, त्यात चिमूटभर साखर टाकायची आणि मग हा नैवेद्य आपली देवपूजा झाल्याबरोबर लगेचच तिथे ठेवून द्यायचा. अर्धा एक तासाने ते दूध उचलायचं आणि सगळ्या लोकांनी तीर्थ स्वरूपात प्यायचं. सोपं आहे एकदम. छोटी वाटीमध्ये दूध, थोडीशी साखर ठेवायचं आहे. न विसरता ठेवा, हा नियम बनवून घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.